शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, अशा प्रकारे बऱ्याचशा शेतकऱ्याचे सोयाबीन हे या ठिकाणी खात असलेले या ठिकाणी दिसलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की या सोयाबीनवर सध्या तरी अळीचं प्रमाण दिसत नाही, केवळ वीस ते पंचवीस दिवस याला झालेले आहेत आणि अळी नसताना या ठिकाणी हे पानं हे कोण खात आहे? तर शेतकरी मित्रांनो, बारीक निरीक्षण जर केलं तर बघू शकता की याच्यावर अशा प्रकारची कीड या ठिकाणी आहे. कापसावर ज्या प्रमाणात आपले पानं सुरुवातीच्या काळात ॲशबिल हे खात असतं, त्याच प्रकारे अशा प्रकारे किडे हे या ठिकाणी पानं खाताना दिसत आहेत. तर याला आपल्याला साधारणतः साधा औषध जरी मारलं तरीही या ठिकाणी हा कव्हर होऊ शकतो, त्यामुळे याला महागडं औषध हाणायची आवश्यकता नाही. धन्यवाद.